नगर तालुक्यातील नगर एमआयडीसीतील हद्द म्हणजे सावली हॉटेलपासून ते निंबळक बायपास चौक या रस्ता दुरुस्ती कामाचे भूमिपूजन नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते आणि माजी मंत्री आणि नगर जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. सदर रस्त्यावर दिवस रात्र खूप वर्दळ असते. हा रस्ता खूप खराब अवस्थेत होता, त्यामुळे या रस्त्याने प्रवास करणाऱ्यास नाहक त्रास सहन करावा लागत असे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे या कामाकडे दुर्लक्ष होत होते. निंबळक गावातील ग्रामस्थांनी आणि उबाठा सेनेने याबाबत निवेदन देऊन आंदोलन सुद्धा केले होते. अखेरीस सर्व सोपस्कार पूर्ण होऊन या रस्ता सुधारणा कामाचे नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थ आनंदित आहेत. या प्रसंगी निंबळक ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कोतकर, दत्तात्रय कोतकर, प्राध्यापक संजय जाजगे, अंकुश शेळके, विजय कोतकर, बाळासाहेब कोतकर, छबुराव गायकवाड, गोवर्धन कोतकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.